मिरजेत पावसाने ड्रेनेज व्यवस्था विस्कळीत. डॉ. चिवटे हॉस्पीटल परिसरात ड्रेनेज पाण्याचा पूर, जनसुराज्यकडून रास्ता रोको आंदोलन. मिरज शहरातील 50 वर्षापूर्वीचे ड्रेनेज व्यवस्था ही कोलमडली असून कालबाह्य झाल्यानं मिरज शहरात विविध ठिकाणी ड्रेनेजचा पूर येऊन साथीच्या आजारानं सर्वच प्रभागातील नागरिक हैराण झालेत.
प्रभाग 7 आरफा हॉटेल ते डॉक्टर चिवटे हॉस्पिटल या रोडवरील ड्रेनेज लाईन ही वारंवार ओव्हरफ्लो होत असून देखील सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा ड्रेनेज विभाग झोपत असल्याचं दिसतंय. ड्रेनेज पाईपलाईन तुंबल्याने रस्त्यावर पाणी साठून राहत आहे. पाण्याचा निचरा होत नसल्यानं बहुसंख्य हॉस्पिटल या रोडवर असल्यामुळे येथे येणाऱ्या रुग्णसंख्येत तसेच डॉक्टरांना त्रास सहन करावा लागतोय. या भागात दुर्गंधी तसेच डासांचे प्रमाण सुद्धा वाढले. महापालिका आरोग्य विभागाकडून औषध फवारणी केली जात नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या जनसुराज्य शक्ती पक्षानं आंदोलनाची भूमिका घेत आज चिवटे हॉस्पिटल समोर रास्ता रोको आंदोलन करून महापालिका प्रशासनाचा निषेध केला.
27 वर्ष माझं हॉस्पिटल आहे. माझा भाऊ पण माझ्या शेजारी राहतो. एक साधारणपणे महिन्याच्या मागं आम्ही आयुक्तांच्याकडे वैयक्तिक भेटण्यासाठी या संदर्भातच गेलो होतो. आयुक्तांनी आमचं निवेदन घेतलं. आयुक्तांनी सांगितलं की तुम्हाला फोन येईल, पण मी फोनची वाट बघत राहिलो, अजून तरी काही फोन आलेला नाही. पण एक पत्र आलं त्यांच्याकडून. त्या पत्रामध्ये असं म्हटलं होतं की तुमचा इथला जो काही ब्लॉकेज होता तो काढलेला आहे आणि आता तुम्ही आहे आणि तुमची वाट आहे. तर हे जवळजवळ 27 वर्ष सहन करतो. तुम्ही जरा कॅमेरा माझ्या हॉस्पिटलकडे फिरवा, माझ्या हॉस्पिटलमध्ये किती मोठा दंड बसलाय माझ्यासाठी. कारण माझ्या इथे पाणी आल्यानंतर मी कंटाळलो, माझा भाऊ पण कंटाळला आणि आम्ही त्या हॉस्पिटल आता उंचाच्या लेवलवरती घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यासाठी मला एक जवळजवळ 7-8 लाख रुपये खर्च येणार आहे. हा खर्च रेग्युलर टॅक्स पेयर म्हणून मी हा अतिरिक्त भार सोसणार आहे. वेळच्या वेळी टॅक्स कमर्शियल रेटनं भरून आमच्याकडे जर या प्रशासनाचं इतकं जर अक्षम्य दुर्लक्ष असेल तर या प्रशासनाला धारेवरती धरण्याशिवाय दुसरा मार्ग आमच्याकडे काही उरत नाही. कालच मला सलीम यांच्याकडून तो निरोप मिळाला, असलमकडून, की आपण अशा प्रकारची एक इथं एक रस्ता रोको करायचा आहे. मी म्हटलं मी उत्स्फूर्तपणे माझी कामाची व्यवस्था चालू असताना देखील मी मुद्दाम आलेला आहे. प्रशासनाला कुठल्या तरी प्रकारे जाग यावी आणि या जागेसाठी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करण्याची गरज आहे. कारण ही लो लाईंग एरिया आहे. ही लो लाईंग एरिया असल्या कारणानं थातूर मातूर काही करून तिथं भागणार नाही. या कायमस्वरूपी बाकीच्या कॉलनींमध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी केलेल्या असतील, आमच्या कॉलनीला किंवा आमच्या या रस्त्याला त्यांनी गृहीत धरतात की मतदान करणारच आम्हाला. माझं विद्यमान सगळे जे काही नगरसेवक होते त्यांना देखील वरचेवर आव्हान करून झालेलं आहे, पण त्यांनी कोणीही याच्यामध्ये फार काही पडायला तयार नाही. त्यांच्या त्यांच्यामध्ये अंतर्गत काय असेल ते असेल, पण आमच्यासाठी त्यांची साचेबंद ठराविक उत्तर आहेत ती मी तुमच्यासमोर सांगत नाही. पण मला असं वाटतं की या नगरसेवकांना देखील याच्यामध्ये जबाबदार धरले पाहिजे. खास करून जेवढे म्हणून 4 ह्या प्रभागाचे नगरसेवक होते त्यांनी काय फार काय मनापासून इथं काम केलेलं दिसत नाही. आणि प्रशासनाकडे आम्ही तक्रार केल्यानंतर प्रशासनाने उलटं पत्र पाठवलं आम्हाला की तुमचं काम करण्यात आलेलं आहे म्हणून. नुसता ब्लॉक काढणं हा काम नाही आहे, तिथनं कायम पाण्याचा निचरा व्हावा याच्यासाठी रस्त्याची उंची वाढवायला पाहिजे. लो लाईंग एरिया असल्या कारणाने ती कमी करायला पाहिजे. कायमस्वरूपी इथं काहीतरी केलं पाहिजे का? हा मेगा रोड आहे, हा स्टेट रोड आहे आणि या स्टेट रोडला इथला ब्लॉक होत असेल तर हे नुसतं सांगली मिरज कुपवाडचंच नाही तर हा स्टेटचा प्रॉब्लेम ठरतो. आणि स्टेट रोड असल्या कारणानं त्याची निगा राखणं आणि जसं यांनी सांगितलं तसं त्याप्रमाणे इथे ॲक्सिडेंट पण खूप होतात आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये मालहानी, जानहानी हे सगळं होतं, जीवितहानी पण होत असते. ह्याचा गंभीरतेने प्रशासनाने विचार करायला पाहिजे, नाहीतर हे आंदोलन आणखीन तीव्र करण्याची आम्ही शक्यता आहे. आयुक्त देखील नगरसेवकांना खूप वेळा विनंती केली होती की कचरा कुंडा जो आहे तो इथे एकच आहे. आमच्या घरासमोर एक कचरा कुंडा होता, तो कुठल्या कारणाने त्यांनी इथून लापता केला मला माहीत नाही, पण कचऱ्याचं वर्गीकरण होत नाही. कचरा व्यवस्थित 3-4 दिवसातनं 2 दिवसातनं उठावा.
40-50 वर्षांना ही जी लाईन आहे, ड्रेनेजची पाईप आहे इथं, ही पण ग्रामपंचायत असताना ही पाईप घातलेली आहे इथं. आज रोजी इथं वस्ती वाढलेली आहे. इथं आता महानगरपालिका आहे. गेल्या 40-50 वर्षांना ही जी पाईप दुरुस्ती आहे, वारंवार ह्यांना तक्रार देऊन त्यांनी काय लक्ष घालत नाही ना. नगरपालिकेचा एक पण माणूस येत नाही, महानगरपालिकेचा अधिकारी येत नाही. इथं जवळच 10 मिनिटाच्या अंतरावर एक नगरपालिकेचं ऑफिस आहे, तिथं नुसतं इथनं तोड पाणी करण्याचं ऑफिस निघलंय ते. बाकीचं त्यांचं कुठलं काय लक्ष नाही कुठल्या गोष्टीवर. नुसतं याचं कुणाचं तर गोरगरिबाचं काय तर चुकीचं बघायचं आणि त्यांची 50-50 रुपये तोड करायची. बाकीचं एवढं इथं घाणीचं साम्राज्य आहे, एक दिवशी फवारणी नाही काय नाही. इथनंच गाड्या भरून भरून जातात ती फवारणीची, कुठं जातात आणि कुठनं मोकळं येऊन आणि परत येतात, कुठं काय कळी नाही इनला आम्हाला. इनला वारंवार सांगून पण ही लोकं लक्ष देणार. ही जुनी लाईन आहे ड्रेनेजची, लई जुनी लाईन आहे, 9 इंची लाईन आहे ही. ही ड्रेनेजचे जेव्हाबद्दल पाईप आपण बदलून मोठी करून घेत नाही तेव्हाबद्दल ही प्रश्न इथनं कायमस्वरूपी मिटणार नाही. आणि इथं दवाखाने आहेत, डॉक्टर लोक आहेत, इथं परगावाहून पेशंट येतात आणि वेगळे वेगळे प्रकारचे दवाखाने आहेत, डिलिव्हरीचे दवाखाना आहे, वेगळे वेगळे प्रकारचे दवाखाने आहेत. प्रत्येक दवाखान्यामध्ये प्रत्येक पेशंट रोजचे नाही कमीत कमी 1000 1500 पेशंट इथं त्यांचे नातेवाईक येणं जाणं आहे. त्या लोकांना इथं खूप त्रास होऊन बसलं आहे, डॉक्टर लोकांना त्रास झालेला आहे. त्यांनी कुठं कोणाला काय काळजी घेणार, कोणाला भिनात, ही कोण यांच्या पाठीशी आहेत, कोणाला पाठीशी घालून ते सगळं भ्रष्ट कारभार इथं करल्यात. आणि काय तर बोलली तर टेम्पोररी येतात, इथं माती टाकून हिचे बिल्ल काढायची कामं करतात नुसता. आणि चुकीच्या पद्धतीने रस्ता बांधले, ही जी रस्ता आपण बसले आता ही चुकीच्या पद्धतीने. वन टमोरे कॉर्नर ते आंबेडकर उद्यान चौक पोतूर ही जी टोटल एवढा जी रस्ता आहे ही 12 महिने हीच ही जी अवस्था आहे, ही जी अवस्था आहे, ही वारंवार ही जो किती वेळा आपण काम केलं तरी काम होत नाही, नीट काम होत नाही.
यावेळी संतप्त पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर ठिय्या मारून जोरदार घोषणाबाजी केली. माजी नगरसेवकांनीही या प्रश्नाकडे पाठ फिरवली असल्याचा आरोप डॉ. चिवटे यांनी केलाय. तर चारही नगरसेवकांवर तीव्र संताप व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे.
8 दिवसांच्या आत जर ड्रेनेज पाण्याचा निचरा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागला नाही तर जनसुराज्य पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जनसुराज्य शक्ती पक्षानं दिलाय. यावेळी सांगली शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे, अस्लम बाडवाले, शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, शहर ओबीसी अध्यक्ष विनायक रुईकर, मलिक पठाण, सुनील बंडगर, बंटी अग्रवाल, विरंजय कद्दू, डॉक्टर चिदानंद चिवटे, डॉक्टर वडगावकर, डॉक्टर मेहता, रवी चिवटे हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.